मोठ्या प्रमाणावर तरुण शक्ती आमच्या मागे उभी आहे हडपसरच्या भागातील त्याचं कारण म्हणजे त्यांना कुठली तरी आशा आहे या आपण काहीतरी राजकारणाच्या माध्यमातून समाजाचं चा काहीतरी चांगलं करू शकतो विविध सर्व रस्ते पाणी वीज ही मूलभूत सुविधा हडपसरच्या प्रत्येक नागरिकाला पोहोचवा असं माझं वैयक्तिक मत आहे आणि हे सोडून कला क्षेत्र असू द्या मनोरंजन क्षेत्र असू द्या महिलांसाठी कुठले प्रश्न ते त्याच्यावरती आवाज उठवण्याचा माझा पहिलाही मी त्या गोष्टी केल्या तिथून पुढे ते करण्याचा माझा मानस आहे निश्चितच मोठ्या प्रमाणावरती हडपसरमध्ये काल बदल झाले आमच्या परिवारातील दोन सन्मान्य व्यक्ती दिली बाबा द्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष माझ्या रूपाने तरुण चेहरा पक्षाला भेटलाय त्याचा कुठेतरी निश्चित पक्षाच्या आणि पक्षाच्या उमेदवारांना हळत शंभर टक्के फायदा होईल की ती सांगितलं पाणी आणण्याचा प्रयत्न या चांगल्या गोष्टी हडपसरसाठी हडपसरच्या लोकांसाठी उपयोगी पडतील या आम्ही माध्यमातून तो, तो प्रयत्न करू अजून युवक म्हणून मी पक्षाचं काम करतोय जे पक्ष मला जबाबदारी देईल मी ते आनंदाने स्वीकारेल आणि ती भूमिका पार पाडे मी जे काय कार्यक्रम आजपर्यंत केले ते प्रत्येक वेळेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकारी म्हणजे आमदार असू द्या नगरसेवक असू द्या साधारण प्रभागाच्या अध्यक्ष असू द्या पक्षाच्या सर्वांना घेऊन सर्वांना आमंत्रण देऊन कार्यक्रम केलेले आहेत कुठलेही कार्यक्रम मी न विश्वासात घेता असं कुठलेही केलेले सर्व कार्यक्रम मी विश्वासात घेऊन केलेले आहेत सहमती होती का तुम्ही पवार साहेबांबरोबर जाऊ नका शंभर टक्के सर्व माझ्या सहकारी माझ्या कुटुंबातले सर्व बाकीचे वडील दरम्यान माझे मित्र परिवार माझ्या जे काही चलन गणित झाले माझं कोणच कार्य करता नाही माझे सर्व मित्र परिवार आहेत त्यांच्या परिवाराच्या सर्व तरुण शक्तीवरती आणि ज्येष्ठांच्या आशीर्वाद जे काही मी आतापर्यंत पोहोचलोय ते त्यांच्या सर्वांच्या सहपरिवार पोहोचलो पहिली गोष्ट माझे तर घर बोलणं असं मी म्हणणार नाही कारण की मी आहे त्याच पक्षात मूळ पक्षात मी कुठेही गेलो नव्हतो ना मी पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यात गेलो आणि परत आवेल तर घर फोडलं म्हणताय तिथं पवार साहेबांच्या विचारावर तिथं यांना सैन मगर आणि माझे आजोबा हे अतिशय घनिष्ठ त्यांनी त्या काळी एकत्र राहून हडपसरचा विकास असू द्या कुठल्या भूमिका यशवंत सहकारी कारखान्यांना कार उभारण्यात असू द्या

त्यांच्याबद्दल बोलण्याचा मला काही अधिकार नाहीये आणि राहिला प्रश्न प्रशांत जातात मान्य प्रशांत जगतापांचा पवार साहेबांनी जो काही महाविकास आघाडीचा पंचाही उमेदवार दिला असता तरी आम्ही त्यांच्या मागे आमची पूर्ण ताकद लावली इथून पुढे आम्ही दादा आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तर त्यांच्या मागे आम्ही निश्चितच ता पूर्ण ताकद उभी करू साहेबांकडे कसले आश्वासन नाहीये साहेबांचा आशीर्वाद हा माझ्यासाठी खूप मोलाचा आहे तेवढ्याच भूमिकेतनं मी साहेबांबरोबर गेलो आण लोकांचा आज बऱ्यापैकी काम समाधानकारगार कशा पद्धतीचं त्या उमेदवारमध्ये जनता ठरवत त्यांच्याबद्दल पद्धती बोलणं योग्य राहणार नाही तर काम शेवट आज काम झालं नाहीये हे दिसतंय समाजाला कुठेतरी अडचणी आहे म्हणून ट्रॅफिकची समस्या पाणी समस्या बेडसावतीये ती सोडवण्यासाठीच महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात पाठपुरावा करून या समस्या सोडवण्यासाठी पाहिलेलं आहे एवढे मोठी मग पक्षाने मला तशा आदेश दिले तर शंभर टक्के मी ते करेल ज्यावेळेस पक्ष दोन फुटले दोन पक्ष वेगळे झाले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्या आदरणीय माग मना पण त्यावेळेस ठरवलं होत गेले सहा महिने झाले मी स्थिर आहे कुठल्याही पक्षात गेलो नाही आणि आमचं ज्यांचं आपण नाव घेतलं घरातली व्यक्ती आहे कुटुंबातली पण त्यांची वैचारिक लढाई माझी वैचारिक लढाई वेगळी आहे मी पवार साहेबांच्या मागे राहण्याचा सा, मनापासून निर्णय घेतला हे माझी वैचारिक आहे मी वैचारिक पवार साहेबांच्या पूर्वांनी हो महाराष्ट्राच्या विचाराला एक संघ राहून त्यांच्या मागे राहण्याचा मनोबत व्यक्त केला सहा महिन्यापासून शहा म्हणणे पक्ष दुसरीकडे कुठे गेलो नाही पक्षाच्या खासदार ज्यामोरजी कोल्हे साहेब यांचंही काम करत होतो शांत म्हणजे भूमिका जी व्यक्त करायची कौटुंबिक सगळ्या सगळ्या समाजाशी चर्चा करून माझ्या नेत्यांशी सगळ्यांशी संवाद सगळ्या गोष्टी चालू होत्या फक्त एक जाहीर प्रवेश काल मी पवार साहेबांच्या हस्ते केला साहेबांनी गाडी घेऊन बसवलं म्हणजे काहीतरी पुढच्या दृष्टीने मला पाठबळ दिला असेल मी सांगू त्यातली काय तुम्हाला गोष्टी आता मी सांगणे योग्य होणार ये नाही येणाऱ्या पुढील काळात त्या गोष्टी समाजापुढे येतील असं मी भेटतो खर तर मी गेले दहा पंधरा वर्ष महानगरपालिकेच्या दृष्टीने डोळ्यासमोर न ठेवता समाजात काम करत आलो आहे सर्व परिसरातील काम करत असताना पक्षाचा असू द्या सगळ्या नगरसेवकाच असू द्या आमदारांचं काम असू द्या ते करता करता कुठेतरी समाजात सगळ्यांना भावना निर्माण गेली की त्या क्षेत्रात उतरून समाज उपयोग काहीतरी कार्यक्रम आपण या माध्यमातून राजकारणाच्या माध्यमातून समाजासाठी काहीतरी करू शकतो या भावनेने मी प्रयत्न करत आहे आणि निश्चितच महानगरपालिकेच्या दृष्टीने मी प्रयत्न करत आहे मी इच्छुक पण आहे त्या दृष्टीने पुढचे पाऊल टाकण्यासाठी मी हा निर्णय घेतला विश्वासावर घेतला आणि तो पेलला त्याचं मताधिक्यात रूपांतर करून दिलं साधारण पाचशे मताच लीड आम्ही फक्त त्यावेळेच्या तात पुढे झालं संयुक्त महाराष्ट्राचा शरदचंद्र पवार साहेबांच्या पुरावा विचाराला पहिल्यापासूनच जसं लहानपण पाच जन्मल्यापासून ते आतापर्यंत साहेबांच्या विचाराने प्रभावित झालो त्याच विचाराला कुठंतरी आपण बांधील राहो एकनिष्ठ राहो यासाठी मध्ये हॅलो मध्ये पक्ष ज्यावेळेस फुटी झाली तरी स्थिर राहून पक्षाचं काम केलं कुठेही दुसऱ्या पक्षात न जाता आहे त्याच पक्षात राहून पक्षाचा उमेदवार पक्षाचा उमेदवार उमेदवार निवडून आणण्याचं काम केलं आजही पवारसाहेबांच्या विचाराला पवारसाहेबांच्या धोरणाला पवार आज हडपसरचा विकास झालेला आहे याचा मी मगरपट्टा सिटी असू द्या आमदार टाउनशिप असू द्या किंवा हडपसर भागाचा जो विकास झाला आहे तो पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाला पवार साहेबांमुळे इथं आय टी कंपनी आली मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आय टी कंपनीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते साध्या सफाई कामगारांपर्यंत घरेलू कामगार सगळ्यांना रोजगार उपलब्ध झाला त्यामुळे हडपसरच्या पूर्ण हडपसरचं चित्र पलटलं गेलं हडपसर जगाच्या आशिया खंडाच्या नकाशावर आलं ते मगरपट्टा सिटीमुळं मगरपट्टा सिटीच्या धर्तीवरच साधारण आमची माझे वडील मगरपट्टा सिटीचे संचालक आहे आमनोर टाउनशिपचे पण संचालक आहे हे साहेबांमुळेच शक्य झालं साहेबांनी त्याच्या संधी दिली आणि माननीय सटी दादा मग असू द्या या पूर्ण हडपसरचा डेव्हलपमेंट मध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे मी सर्वप्रथम कैलासवासी साहेब मगर कैलासवासी रामभाऊ तोपे कैलासवासी विठ्ठलरावजी तोपे पाटील व माझे आजोबा अर्जुनराव श्रीपदी तोपे यांना विनम्र अभिवाद करतो आजपर्यंत पक्षाच्या माध्यमातून जेवढं काही करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये ट्रॅफिकची समस्या असू द्या इथल्या खेळाडूंसाठी व्यासपीठ तयार केलं दरवर्षी मी खेळाडूंसाठी स्पोर्टची क्रिकेटची स्पर्धा घेत असतो महिलांसाठी सत्कार केला सफाई कामगारांचा त्यांच्या जागेवर जाऊन सत्कार करण्याच्या विरुद्ध आवाज उठवला नोंद असू द्या कुठं पाण्याची समस्या असू द्या कुठं कुलाखाली गाणीचं सामर्थ्य हे करत असताना कुठंतरी हे पक्ष अशी घटना होईल महाराष्ट्राचं दोर की ज्या आदरणीय पवार साहेबांनी पक्षाची स्थापना केली तो पक्ष दुसरीकडं फुटला असं म्हणूया आपण तरी माझ्यासारखा एक साहेबांकडे आदर्श मानून या वयात साहेब जे आमच्यासारख्या तरुणांना पाठबळ देण्याचं काम करतात त्यांच्याच प्रभाव विचाराने आणि प्रभावातून मी पवारसाहेबांमध्ये मागे राहण्याचा मनापासून निश्चय केला माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या पाठबळामुळे ते शक्य झालं कारण साहेबांनी मला चांगल्या प्रकारे आम्ही इथून सगळेजण तरुण साधारण दोनशे तीनशे तरुण साध रॅली काढून मगरपट्ट्या कॉर्नरपर्यंत थांबलो आणि आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप यांच्यासाठी साहेबांची काल सभा होती या सभामध्ये मगरपट्टा कॉर्नर मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांनी त्यांचं आम्ही स्वागत केलं साहेबांनी तिथून सभेपर्यंत मला घेऊन गेले याचा सारखा मान किंवा माय मागं पाठबळ साहेबांनी उभं केलं याचा माझ्यासारख्या सामान्य याचा साहेबांबद्दल अभिमान आहे गर्व आहे असा नेता प्रत्येकाला भेटो त्यांचं पाठबळ भविष्य काळात मागावर व्यक्त करतो त्याचप्रमाणे परिसरात काम करत असताना आज जागतिक मराठी भाषेला जागतिक दर्जा मिळावा यासाठी मी गेले दोन तीन वर्षापूर्वी आरक्षाच्या पूर्ण प्रभागामध्ये स्वाक्षरी मोहीमचं रथ आम्ही अवलंब आणि त्याची आज कुठेतरी केंद्र सरकारने नोंद घेऊन त्याच्यात आमचा एक खारीचा वाटा राहिला असं मी मानतो आणि ती स्वाक्षरी म्हणून हडपसरच्या परिसरात करू शकलो विविध प्रकारचे उपक्रम जे सांस्कृतिकचे असू द्या कला क्षेत्राचे असू द्या राजकीय क्षेत्राचे असू द्या सामाजिक प्रश्नाचे असू द्या हा वेळोवेळी करण्याचा प्रयत्न केला त्याच्यात महिलांसाठी असू द्या तरुण मुलांसाठी असू द्या परिसरातील नागरिकांना जे पाण्याच्या आज खूप मोठी समस्या एवढ्या आय टी क्षेत्र जवळ असताना हडपसर भागात असून देखील पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात हडपसरला आहे ट्रॅफिकची समस्या जे आपण पाहत आहे हडपसर ट्रॅफिकच्या वेळ आहे त्या सोडवण्यासाठी इथून भविष्य काळात जे काही पक्षाच्या माध्यमातून पवार साहेबांच्या माध्यमातून करण्याचा सा प्रयत्न करेल करण्याचा प्रयत्न करेल धन्यवाद